चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेतो, पण साथ कधीच सोडत नाही. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण साथ कधीच देत नाही. श्री swamisamarth, जय जय swamisamarth. स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक श्री गुरुदेव दत्त यांचे अवतार. स्वामींची प्रचिती मिळते ती स्वामींची सेवा करून. स्वामींचे विचार खूप अनमोल आहेत. ते आपण आचरणात आणले तर आपले जीवन आनंदाने फुलून जाईल एवढं नक्की. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. भीतोस कशाला, मी आहे ना. फक्त माझे नाव घे, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या दशा झालेल्या जीवनाला दिशा दाखवणार आहे मी. बाळा, मनात ठेवून सर्व काही सहन केलं आहे, ह्याच विश्वासावर तर कधीतरी माझ्या मनासारखं पण होईल. सर्व तुझ्या मनासारखं आता होणार आहे. माझे आशीर्वाद आता तुला प्राप्त होणार आहेत. ते आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी love you god असे टाईप कर आणि ह्या चॅनलला तू सबस्क्राईब कर. होय बाळा, जे झालंय, जे होतंय, जे होणार आहे ते चांगल्यासाठीच. जी व्यक्ती देवावर मनापासून विश्वास ठेवते, देव त्या व्यक्तीचे कधीही वाईट होऊ देत नाही. जिथे विश्वास असेल तिथे पुराव्याची गरज लागत नाही, मग ती भक्ती असो वा व्यक्ती. भरोसा आणि आशीर्वाद कधीच दिसत नाही बाळा, पण अशक्य गोष्टीलाही ते शक्य करतात आणि ते आपले भगवंत, आपले परमेश्वर, आपले स्वामी माऊली. अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुमचाही स्वामींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा. बाळा, नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं तो खरं आयुष्य जगायला शिकला. तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार. तुझ्यासोबत जरी कोणी नसले तरी तुझ्या पाठीशी मी स्वतः उभा राहणार. होय बाळा, अनुभव नेहमीच आयुष्यात शिकवण देत असतो. कोणाच्याही चुका मोजत बसू नका, आयुष्यच त्याला त्याच्या चुकांची शिक्षा देईल. बाळा, आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही.
प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे, ठिकाण निश्चित आहे. तुम्ही कुठे जात नाही, तुम्हाला नेलं जातं. खेळ तुमचा नसतोच, सर्व खेळ त्याचाच असतो, या ब्रह्मांड नायकाचा असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, मनातपासून हाक मार, मी येईल. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव, कारण तुम्हाला मी निवडले आहे. तू फक्त मनापासून काम करत राहा, बाकी मी सांभाळून घेईल. मी कोणत्याही रूपात तुला मदत करायला येईल. मला शोधू नकोस, फक्त तू ओळख. स्वामी, मी शून्य आहे, मी तुमचा सेवक आहे, हेच माझे थोर पुण्य आहे. एकदा श्रद्धेने स्वतःला महाराजांशी जोडा, तुमच्या सर्व चिंता स्वामींवर सोडा. माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हारत नसतो. स्वामींची भक्ती करायला मिळणं हे भाग्य आहे. ज्याला हे समजलं तो भाग्यवान आहे. जो माझ्याकडे 4 पावले चालतो त्याच्यासाठी मी 100 पावले चालून येतो. जर तुम्ही माझ्या मार्गाने जात असताना दुःखी असाल तर थोड्याच अंतरावर मी सुख घेऊन उभा असेल. बाळा, तुला वाटत असेल की माझ्याच आयुष्यात एवढे दुःख, एवढे संकटे, एवढे भोग का? तर तुझी सर्व चिंता आता मिटणार आहे. तुझ्या आयुष्यात आता आनंदाची उधाण होणार आहे. आनंदी राहण्याचा साधा एकच मंत्र, अपेक्षा स्वतःकडून ठेवा, समोरच्याकडून नाही. मन मोठं किती आहे हे महत्त्वाचं नाही, तर त्यात आपलेपणा किती आहे हे जास्त महत्त्वाचं. आपल्यासोबत दुसऱ्याचंही चांगलं व्हावं अशी ज्याची मानसिकता, त्यांना आयुष्यात काहीही कमी पडत नाही. देव पावतो की नाही माहीत नाही, पण मन सांगत तर माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा देवापुढे जोडलेले हात जास्त मजबूत आणि बळकट असतात. मित्रांनो, देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करेल पण कर्म नाही. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो पण अगरबत्ती नाही. कर्मावरती लक्ष द्या, तो बसलेला आहे, तो सर्व पाहत आहे. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करायला देखील विसरू नका.
तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ तुम्ही नक्कीच बदलू शकता. माझं पण चांगलंच होईल असा विश्वास ठेवा, कारण स्वामींना माहीत आहे मी कधीच कोणाचे वाईट केलं नाही. जर तुमचा विश्वास असेल की स्वामी अस्तित्वात आहेत तर ते तुम्हाला सगळीकडे जाणवतील. लाख चुका करून पण मला समजून घेतले माझ्या स्वामींनी. आम्हा भक्तांना योग्य मार्ग दाखवणारे आमचे गुरु म्हणजे आमचे भगवंत. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की एवढं भेटेल की तुम्हाला मागायला काहीच उरणार नाही. मित्रांनो, आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा जो तुमच्या अंतःकरणातील या तीन गोष्टी ओळखेल. आपल्या हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. जर जीव लावणारी व्यक्ती तुमच्यासोबत असेल तर तुमचे वाईट दिवस सुद्धा चांगलेच होतील. सहमत असाल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करा आणि स्वामी महाराजांचा हा संदेश 2 जणांना शेअर करा. प्रसंग परीक्षा घेत राहतील आणि आपण मात्र आपली क्षमता दाखवत राहायचं. स्वतःच्या गरिबीची कधी लाज वाटू देऊ नका, कारण पैसे कमी असले तरी आपले कष्ट कधीच कमी नाहीत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, सगळेच सुंदर असतात, कोणाचे विचार, कोणाचे गुण, कोणाचे रूप. आपण कुठली सुंदरता बघतो हे महत्त्वाचं, कारण देवाने प्रत्येकाला सुंदर बनवलं आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना.